नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग एक यामधील प्रकरण चौथे अर्थनियोजन यावर आधारित संकीर्ण प्रश्नसंग्रह चार बी यामधील उदाहरणांचा आज अभ्यास करणार आहोत. चला तर मग आता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. विद्यार्थी मित्रांनो, आता पहिला प्रश्न बघा काय आहे. खालील प्रत्येक प्रश्नासाठी अचूक पर्याय निवडा. या प्रश्नामध्ये पाच उपप्रश्न आहेत. त्यातला पहिला प्रश्न बघा काय आहे. दर्शनी किंमत शंभर रुपये असलेल्या शेअरचा बाजारभाव पंच्याहत्तर रुपये आहे, तर खालीलपैकी कोणते वाक्य योग्य आहे? आता जे चार पर्याय दिलेले आहेत त्यामध्ये तुम्हाला एक पर्याय जो आहे तो बरोबर आहे, तो तुम्हाला निवडायचा आहे. मग आता दर्शनी किंमत आणि बाजारभाव यांची तुलना आपण शिकलेलो आहोत की जेव्हा दर्शनी किंमत समजा दिलेली आहे शंभर, आता इथे दिली आहे शंभर रुपये, तर बाजारभाव त्यांनी किती सांगितला आहे पंच्याहत्तर रुपये. मग हा शेअर कसा असतो? हा शेअर असतो अवमूल्यावरती, कारण बाजारभाव जर जो दाखवला आहे तो कशा तो कसा आहे, कमी आहे कुणापेक्षा, दर्शनी किमतीपेक्षा. म्हणून शंभर वजा पंच्याहत्तर म्हणजे शंभर हा ही काय आहे शेअरची दर्शनी किंमत आहे आणि पंच्याहत्तर रुपये काय दाखवलेले आहे, बाजारभाव दाखवलेला आहे. म्हणून शंभर वजा पंच्याहत्तर केल्यावरती उरतात किती, पंचवीस रुपये. म्हणजेच हा शेअर पंचवीस रुपये अवमूल्यावर आहे. याचा पर्याय आहे बी. आता पुढचा जो प्रश्न आहे तो बघा काय आहे. पन्नास टक्के लाभांश घोषित केलेल्या कंपनीच्या दहा रुपये दर्शनी किमतीच्या एका शेअरवर किती लाभांश मिळेल? तर त्याचा आता पन्नास टक्के लाभांश घोषित केला आहे आणि दहा रुपये आहे, मग दहावरती पन्नास रुपये, सॉरी पन्नास टक्के, म्हणून दहा गुणिले पन्नासचे शंभर म्हणजे पाच रुपये एवढा तो लाभांश आपल्याला मिळणार आहे. म्हणून पर्याय आहे याचा बी. आता हा प्रश्न क्रमांक तीन बघा काय आहे. एका म्युच्युअल फंडाचे एका युनिटचे नकद मूल्य दहा पूर्णांक पासष्ट रुपये असेल तर पाचशे युनिटच्या खरेदीसाठी लागणारी रक्कम किती रुपये असेल? सोपं आहे, म्हणजे हा गुणाकार करायचा आहे आपल्याला, दहा पूर्णांक पासष्ट गुणिले पाचशे, तो येतो पाच हजार तीनशे पंचवीस रुपये. म्हणजे याचा पर्याय क्रमांक आहे ए. प्रश्न क्रमांक चौथा बघा काय आहे. दलालीवर वस्तू व सेवा कराचा दर डॅश डॅश आहे. आता आपण तो तक्ता पूर्ण अभ्यासलेला आहे की कुठल्या वस्तूंवरती किती टक्के दलाली असते ते. त्यामध्ये वस्तू आणि सेवा कराचा दर जो आहे तो किती आहे, अठरा टक्के आहे. मग पर्याय क्रमांक याचा आहे तो सी. आता प्रश्न क्रमांक पाच बघा काय आहे. शेअर्स विकत घेताना एका शेअरची किंमत काढण्यासाठी बाजारभाव, दलाली व जी एस टी यांची आपल्याला काय करावी लागते, बेरीज करावी लागते. म्हणजे याचा पर्याय क्रमांक इथे आपल्याला काय मिळालेला आहे? ए. आता इथला पुढचा प्रश्न बघा काय आहे. प्रश्न क्रमांक दोन. शंभर रुपये दर्शनी किमतीचा शेअर तीस रुपये अधिमूल्यावर खरेदी केला, दलालीचा दर शून्य पूर्णांक तीन टक्के आहे, तर एका शेअरची खरेदीची किंमत काढा. आता इथे शंभर रुपये दर्शनी किमतीचा शेअर आहे, त्याच्यावरती तीस रुपये अधिमूल्य आहे, म्हणजे किती तो किती शेअर किती रुपयाचा झाला तो एकशे तीस रुपये त्याचा बाजारभाव झाला. आणि मग दलालीचा दर त्यांनी किती दिलेला आहे आपल्याला, तर तो दिलेला आहे शून्य पूर्णांक तीन टक्के, म्हणजेच एकशे तीसवरती शून्य पूर्णांक तीस टक्के, तर मग किती येतं त्याचं उत्तर एकशे तीस गुणिले शून्य पूर्णांक तीन छेद शंभर, आणि पुढे हे सोडवल्यावरती आपल्याला मिळतं शून्य पूर्णांक एकोणचाळीस रुपये. म्हणजे एका शेअरची खरेदीची किंमत जर काढायची असेल तर आपल्याला बाजारभाव अधिक दलाली केल्यानंतर एकशे तीस रुपये एकोणचाळीस पैसे, म्हणजे एकशे तीस पूर्णांक एकोणचाळीस रुपये एवढे आपल्याला ते मिळतात एका शेअरची खरेदीची किंमत. मग एक ही काय झाली, एका शेअरच्या खरेदीची किंमत आहे. हा पुढचा तीन क्रमांकाचा प्रश्न बघा काय आहे. प्रशांतने शंभर रुपये दर्शनी किमतीचे पन्नास शेअर एकशे ऐंशी रुपये बाजारभावाने खरेदी केले, त्यावर कंपनीने चाळीस टक्के लाभांश दिला, तर प्रशांतच्या गुंतवणुकीवर परताव्याचा दर काढा. आता दर्शनी किंमत त्यांनी सांगितले शंभर रुपये, असे त्यांनी पन्नास शेअर एकशे तीस रुप एकशे ऐंशी रुपये सॉरी एकशे ऐंशी रुपये बाजारभावाने खरेदी केले. मग चाळीस टक्के कंपनी त्यावर लाभांश दिला, म्हणून मग आता शंभरावर चाळीस टक्के लाभांश म्हणजे किती झाला तो चाळीस रुपये लाभांश झाला. मग आता परताव्याचा दर काढायचा आहे आपल्याला, मग त्याचं सूत्र काय आहे, लाभांश छेद गुंतवणूक गुणिले शंभर, म्हणून चाळीस छेद एकशे ऐंशी, कारण एकशे ऐंशी शेअर्स घे रुपयांनी ते शेअर घेतले ना, गुणिले शंभर. मग तो ते पुढे सोडवल्यावरती आपल्याला काय उत्तर मिळतं बावीस पूर्णांक दोन टक्के, म्हणजे हा परताव्याचा दर आपल्याला इथे मिळालेला आहे. आता इथे पुढचा प्रश्न बघा चार क्रमांकाचा. जर शंभर रुपये दर्शनी किमतीचे तीस शेअर्स तीस रुपये अवमूल्यावर विकले तर किती रुपये मिळतील. आता दर्शनी किमतीच्या पेक्षा जर अवमूल्य इथं त्यांनी तीस रुपये दिलेलेच आहे आपल्याला. अवमूल्य म्हणजे काय, कमी असतात दर्शनी किमतीपेक्षा बाजारभाव कमी असतो. मग तो जर बाजारभाव काढायचा असेल तर आपल्याला काय करावं लागेल, दर्शनी किंमत वजा अवमूल्य करावं लागेल. मग शंभर वजा तीस केल्यावर सत्तर रुपये आपल्याला काय मिळतात, बाजारभाव मिळतो त्याचा शेअरचा. मग असे त्यांनी किती शेअर ते विकले, तीनशे शेअर विकले. मग सत्तर गुणिले तीनशे केल्यावरती एकवीसशे रुपये आपल्याला मिळतील त्याच्यावरती.